शिंदेंच्या शिवसेनेला एकूण बारा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मोठा भाऊ ठरल्यामुळे भाजपाला एकवीस मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री पदाबाबत भाजपाच्या वरिष्ठांनी घेतलेला निर्णय मान्य असल्याचं eknath shinde यांनी घोषित केलं आणि त्यांच्या पक्षाला आता सत्तेमध्ये चांगली खाती मिळण्याची शक्यता आहे. भाजपा आणि rashtrawadi सुद्धा मलाईदार खाती मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. कोणत्या पक्षाला किती आणि कोणती खाती मिळू शकतात पाहूयात. शिंदेंच्या शिवसेनेला एकूण बारा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे, तर मोठा भाऊ ठरलेल्या भाजपाला एकवीस मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात शिवसेनेला नऊ, राष्ट्रवादीला आठ तर भाजपाला बारा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. सत्तेमध्ये दोनशे चौतीस आमदार असल्यामुळे मंत्रिपदासाठी प्रचंड स्पर्धा आहे. भाजपाकडील संभाव्य खाती जर आपण पाहिली तर मुख्यमंत्री, गृहमंत्री, सामाजिक बांधकाम, उच्च शिक्षण, ऊर्जा, सहकार, जलसंपदा अशी खातं खाती भाजपाकडे असतील तर शिवसेनेकडे नगरविकास, पाणीपुरवठा, उद्योग, M S R D C, आदिवासी ही खाती जातील. राष्ट्रवादीकडे संभाव्य खातीचा विचार केला तर अर्थ मंत्रालय जे आधीच राष्ट्रवादीकडे आहे, कृषी, ग्रामविकास, महसूल, महिला आणि बालविकास ही खाती राष्ट्रवादीकडे राहतील.